तर शेतकरी भावांनो, मोटर चालू करूया. दोन फ्युजर आपण मोटर चालू करणार आहे. आपले गट्टू एकदम व्यवस्थित जोडलेले आहे आणि आपण तुम्हाला पाणी काढून पण दाखवणार आहे. तर चला बटन दाबूया. तर शेतकरी भावांनो, आपलं जे बटन आहे ते खराब आहे, तर आपल्याला असं खालून पट्टी देणे आहे. आणि या शेतकरी भावांनो, आपली जी मोटर आहे दोन फ्युजर चालू झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता शेतकरी भावांनो. नमस्कार शेतकरी भावांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे आपली थ्री फ्यूजची जी मोटर आहे ती दोन फ्युजर आपण कशी चालू शकतात. तर त्याच्यासाठी आपल्याला लागन गट्टू आणि हे गट्टू आपण कसे जोडू शकतात ही पूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला मिळणार आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण इथे तुम्हाला जोडून दाखवतो. तर चला शेतकरी भावांनो, तर तुम्ही बघू शकता शेतकरी भावांनो, आपले एक, दोन आणि तीन फ्यूज आहे. आपल्याला मोटर दोन फ्युजवर चालायची आहे, तर ही मोटर कशी चालू शकतात तर चला इथं आपण जोडून दाखवतो. तर चला भावांनो, आपण इथे गट्टू जोडणार आहोत. तर भावांनो, हे जे गट्टू आहे ना, आपण जेव्हा जोडतो ना भावांनो, आज समजा जोडला जोडल्यानंतर नाही का यांना एकमेकाला असे टच करून घ्यावे काढायच्या वेळेस, जेणेकरून याच्यातले जे करंट आहे ते चालले जाईल. असे एकमेकाला टच करून घ्यावे जेव्हा पण आपण गट्टू काढतो तेव्हा. चला या आपण या इथं तुम्हाला जोडताना दाखवूया. तर तिन्ही पण आपले जे फ्यूज आहे ते काढून घ्यायचे आहे. हे दोन जे फ्यूज आहे आपले ते आलेले आहे आणि याच्यामध्ये आपलं करंट नाही आहे, तर ते वायर आपण काढून घ्यायचं आहे. काढल्याच्या नंतर आपले जे गट्टू आहे शेतकरी भावांनो, ते गट्टू आपल्याला एक वायर ज्याच्यामध्ये करंट नाही आहे त्याला असं जोडून द्यायचं आहे. आणि जोडल्याच्या नंतर शेतकरी भावांनो, आता आपले दोन्ही फ्यूज आलेले आहे, तुम्ही याच्यात पण त्याला टाकू शकतात आणि याच्यात पण त्याला टाकू शकतात. आपले दोन्ही करंट आहे तर दोन्हीपैकी आपण कुठे बी याला टाकू शकतात. तर आपण नाही का पहिल्याच्या याच्यामध्ये आपण हे गट्टू लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण जे एक वायर आहे ते ते पहिल्या याच्यात टाकलेलं आहे शेतकरी भावांनो, आणि एकदम सविस्तर आणि काळजीने करा. तर शेतकरी भावांनो, तुम्ही बघू शकतात आपण पहिल्या जो याचे फ्यूज आहे तिथे आपण एक वायर टाकलेला आहे आणि ज्याच्यामध्ये करंट नाही आहे तिथे एक वायर जोडलेला आहे. तर शेतकरी भावांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, आपले जे दोन फ्यूज आहे तर इथं आपल्याला फ्यूज असा टाकून द्यायचा आहे. आपलं एक फ्यूज टाकल्यानंतर आपला दुसरा फ्यूज इथे जो आहे ते इथं टाकून द्यायचा आहे. तर भावांनो, तुम्ही बघू शकतात आपण एक फ्यूज इथं वायर जे आहे ते पहिल्या याच्यात लावलेलं आहे आणि दुसरं गट्टूचं वायर जे आहे ते आपण ज्याच्यात करंट नाही आहे त्याच्यामध्ये लावलेलं आहे. तर आता आपले जे तिन्ही पण करंट इथं आलेले आहे, एक दोन तीन, आपले तिन्ही करंट इथं आलेले आहे. आणि या इथं जे आपल्याला फक्त बटन दाबायचं आहे आणि आपली मोटर इथं चालू होणार आहे. तर आपण आपल्याला मोटर पण चालू करून दाखवणार आहे. तर शेतकरी भावांनो, आपण जे कनेक्शन केलं आहे ते मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. तर तुम्ही बघू शकता शेतकरी भावांनो, आपले जे दोन फ्यूज येले ते हे आहे. तर आपण जे काय केलं, आपल्या गट्टूचं जे वायर आहे ते आपण या फ्यूजात टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपलं जे दुसऱ्या गट्टूला वायर जातं ते आपण ज्याच्यात करंट नाही त्या वायरला आपण जोडलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात. तर याला असं इथं ठेवून दिलंय. तर शेतकरी भावांनो, मोटर चालू करूया. दोन फ्युजर आपण मोटर चालू करणार आहे. आपले गट्टू एकदम व्यवस्थित जोडलेले आहे आणि आपण तुम्हाला पाणी काढून पण दाखवणार आहे. तर चला बटन दाबूया. तर शेतकरी भावांनो, आपलं जे बटन आहे ते खराब आहे, तर आपल्याला असं खालून पट्टी देणे आहे. आणि शेतकरी भावांनो, आपली जी मोटर आहे दोन फ्युजर चालू झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता शेतकरी भावांनो, आपण इथे पाणी काढलेलं आहे. दोन फ्युजर आपण इथे मोटर चालू केलेली आहे आणि आपण इथे आता मोटर दोन फ्युजर चालू केली. तर तुम्ही बघू शकता गट्टर पाणी जे आहे ते किती मारते आपली मोटर. तर तुम्ही बघू शकता शेतकरी भावांनो, आपली जी गट्टर जी मोटर आपण चालू केली आहे ते आपलं एकदम व्यवस्थित चालू झालेले आहे. आणि आपण जे थ्री फ्यूज आहे ते आपण दोन फ्युजर चालू केलेले आहे. तर भावांनो, अशी शेतीविषयी माहिती आणि शेतीविषयी असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच आपण शेतीविषयी व्हिडिओ बनत राहणार आहे. आणि आपल्या शेतकरी भावासाठी एकदम त्याच पद्धतीमध्ये आणि साधं सिंपल असे नवनवीन व्हिडिओ बनवणार आहे.